आपल्या सर्वांचा लाडका bakasur आज सेमीला पात्र झाला आहे मित्रांनो. मस्त गाडी पळाली bakasur आणि आबांचा बावऱ्याची. आज गाडी पळाली ती राहुलभाई पाटील यांचा मथुर. एक नंबर गाडी पळाली आज, म्हणजे निर्विवाद वर्चस्व. कॉकटेल आणि मथुरची गाडी सेमीला पात्र झाली आहे. मस्त पळाली आज गाडी. लारा सुद्धा आज सेमीसाठी
लारा सुद्धा आज मित्रांनो सेमीला पात्र झालेला आहे. मस्त गाडी पळाली लारा आणि MM नाना पेठ यांचा छोटा राजा आणि सेमीसाठी गाडी पात्र झाली.
नाना. MM नाना पेटनाका यांचा राजा सुद्धा आज सेमीला पात्र झालाय मित्रांनो. कशी पळाली दादा गाडी आज?
गाडी चांगली पळाली.
आज लारा सोबत होती गाडी ना?
हो, आज लारा सोबत.
हा, पुसेगावला हाच पायरा असणार आहे का?
आज फायनल होईल पायरा कोणता पळायला.
त्याच्यावर ठरणार.
हो, त्याच्यावर.
कॉकटेल सुद्धा आज मस्त पळाला मित्रांनो. मथुर आणि कॉकटेलची जोडी जिथे जाईल तिथं फायनलला राहते. आज पण मस्त पळाला कॉकटेल. मालकासोबत बघा कसं, मालकाचं बैलावरचं प्रेम बघा कसं आहे.
तुमचा व्हिडिओ लय व्हायरल जातो.
खडकवासलाकरांचा निशान पण मित्रांनो आज सेमीला पात्र झालेला आहे. पाटखळकरांच्या पतंगराव सोबत पळला होता निशान. मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज यांचा घरचा साथ सुद्धा आज गटपास झालेला आहे आणि सुंदर पळला, मस्त गाडी पळाली गुरुसोबत आणि वजीर सुद्धा गटपास झालेला आहे. आणि वजीर पळाला होता सरदारसोबत आणि दोन्ही घरचा साज सेमीसाठी पळणार आहेत आज. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंगराव आणि सुद्धा आज गटपास केलेला आहे. मस्त पळाला पतंगराव आज, छोट्या वासरा निशान सोबत पळाला. 13व्या गटात गटपास झाला. नमस्कार दादा, काय बैलाचं नाव काय आपल्या?
गजा 4x4.
Gaja 4x4. कोणासोबत पळाला होता आज?
पक्षा व्हाईट गोल्ड.
व्हाईट गोल्ड पक्षा. अच्छा, आणि सेमीसाठी पात्र झालाय.
हा.
कशी पळाली गाडी आज?
चांगली पळाली.
चांगली पळाली का? सासवडचा सोन्या सुद्धा मित्रांनो आज सेमी फायनलसाठी पात्र झालेला आहे. काका, कोणासोबत पळाला होता सोन्या आज?
मॅगी सबर गौतम भाई.
गौतम भाई यांचा. कोणी केला होता आजचा पायरा?
किरण शेठ बांधून.
अच्छा, कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
हरण्या मोरदरीकरांचा आणि कबाली सुद्धा आज सेमीला पात्र झालेला आहे. दादा, कशी पळाली आज गाडी हरण्या आणि कबालीची?
गाडी आमची चांगली पळाली.
हां, आणि टॉपची गाडी होती तुमच्या गटामध्ये?
नाही, असं काय नाही, पण गाडी आमची पळाली चांगली, काही विषय नाही असं.
कबाली आणि हरण्याची.
आणि आमची गाडी पहिली पळालेली आहे, भविष्यात बी गाडी दिसन पळताना.
इथून पुढं हाच.
हा, म्हणजे असं आमच्या आमच्यातच असं आम्ही टाकतो. आमची गाडी पहिली पळाली होती. पहिला आम्ही याला राहिलो होतो, कुठं, बिगवनला.
बिगवनला.
बिगवनला राहिलो होतो. त्यानंतर पण आधीमध्ये एक दोन वेळा पडलो आम्ही. मग असं आमचं काय आता गपच्यागत संबंध आहेत त्यांचे आणि आमचे, त्याच्यामुळं आमच्या गाड्या असं पळतात मग एकत्र इकडं मैदानाला कुठे असेल तसं.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा सेमीसाठी. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय बैलाचं नाव आपल्या?
जीवा, रॉयल एक्सप्रेस जीवा.
जीवा. कोणासोबत पळाला आज?
सा आमदार.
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 गावचा.
कितव्या गटात होती गाडी?
हे 15.
15. कसं वाटतं आज गटपास झाला एवढ्या मोठ्या मैदानात?
चांगला, नेहमीच आहे ते.
नेहमीच आहे.
नेहमीच आहे, काय नवीन नाही.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मॅगी पण आज मस्त पळाला. सासवडच्या सोन्यासोबत आज मॅगीचा पायरा होता आणि सेमीसाठी ही गाडी बघण्यासारखी गाडी असेल. हरण्यासुद्धा मस्त पळाला. वडकीच्या राजासोबत पायरा होता आज. मस्त पळाली आज गाडी.